जनसुरक्षा कायदा रद्द करा. काँग्रेस अल्पसंख्याक विभाग जिल्हाध्यक्ष मिनाज कादरी यांची जिल्हाधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्री यांना मागणी. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक हा कायदा जनतेच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणार असून त्यामुळे संवैधानिक हक्कांची पायमल्ली होत असल्याचा आरोप करत जनसुरक्षा विधेयक 2024 हा कायदा रद्द करावा अशी मागणी परभणी जिल्हा काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभाग परभणी जिल्हाध्यक्ष मिनाज कादरी यांच्या नेतृत्वाखाली अल्पसंख्याक विभाग पदाधिकारी यांनी परभणी जिल्हाधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्री यांना निवेदनाद्वारे आज शुक्रवार 12 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजता केली आहे. निवेदनावर काँग्रेस अल्पसंख्याक विभाग परभणी जिल्हाध्यक्ष मिनाज कादरी, सत्तार पटेल, अब्दुल वहीद कुरेशी, अलीम शेख, अब्दुल सलीम, रफिक शेख सर, अखिल खतीब, मोहम्मद शेख आदींसह पदाधिकारी यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
जिल्हा काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभागाच्या वतीने जनसुरक्षा अभियान, जनसुरक्षा जे कायदा आहे, ते विधेयक 2024, ते रद्द करण्याकरिता आम्ही ज्यांना कलेक्टरमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर केलं आहे. हे जनसुरक्षा विधेयक असं विधेयक आहे जे सामान्य माणसाच्या मूलभूत अधिकारावर जे गदा आणणारा ते एक कायदा आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे त्याच्यामध्ये की अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे दिलेलं आहे आपल्या संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, त्याच्यावर सुद्धा ते हे <clears throat> सरकार गदा आणण्याच्या प्रयत्नात आहे या विधेयकाच्या मार्फत. म्हणून याचा जितका तीव्र निषेध करायचा तितका तीव्र करायला पाहिजे. आणि सर्व जनतेला, सर्व महाराष्ट्र जनतेला आणि परभणी जिल्ह्याच्या जनतेला माझं आव्हान आहे की ते सगळे लोक याच्यामध्ये सामील होऊन याचा एक <clears throat> लढा सुरू करावा. आणि सर्व पक्षीय लोकांनी तर याचं समर्थन दिलेलंच आहे. आज आमच्या विभागाकडून, मायनॉरिटी विभागाकडून काँग्रेस कमिटीचे आम्ही सुद्धा याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि कुठे आमची आवश्यक भासेल तर नागरिकांच्या सेवेसाठी आम्ही सध्या तयार आहे.